नमस्कार. सर्वप्रथम मी छत्रपती उदयनराजे महाराज साहेब, छत्रपती शिवेंद्रराजे महाराज साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे मनापासून आभार मानते की त्यांनी मला हा जो प्लॅटफॉर्म दिलाय जनतेपर्यंत पोहोचण्याचा, त्याचा इतका छान पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळतोय. आम्ही आता सगळा वॉर्ड खूप वेळा आमचा फिरून झाला, सगळ्या लोकांना, मतदारांना भेटून झालं आणि हे सगळं करत असताना आमच्या लक्षात आलं की सगळ्यांना आता एक नवीन चेहरा हवाय. पक्षाची जे केंद्रात सरकार आहे, जी राज्यात सरकार आहे, त्यांचं जे मजबूतीचं काम आहे ते आता लोकांना घराघरात हवं आहे. ते आधी पण रुजलेलं आहे, पण त्यांना ते अजून जास्त नगरपालिकेच्या माध्यमातून सगळ्यांना त्या गोष्टीचा एक संधी हवी आहे आणि त्याचप्रमाणे ते आम्हालाही संधी द्यायला तयार आहेत. सगळ्यांचा सपोर्ट आहे, मार्गदर्शन आहे, आशीर्वाद आहे, तर मी खूप जास्त खुश आहे. आमचे जे दुसरे हे आहेत कॅन्डिडेट चेतनदादा सोळंकी, आम्ही दोघंही खूप जास्त मेहनत घेतोय, प्रत्येकांपर्यंत पर्सनली पोहोचतोय आणि खूप चांगला प्रतिसाद आहे. आणि हे सगळं करत असताना लोकांची भेटी गाठी चालू आहेत, महिलांशी बोलणं चालू आहेत, प्रत्येक वॉर्डमध्ये काय प्रॉब्लेम आहेत ते आपण कसे लवकरात लवकर सोडवू. कसं आहे, आम्हाला 5 वर्ष मिळणार आहेत आणि 5 वर्ष हा भरपूर वेळ आहे की आम्ही लोकांची जी मूलभूत जी आहेत गोष्टी ते सॉल्व्ह करू शकू, लोकांपर्यंत पोहोचू शकू. पण जसं तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघताय की ही निवडणूक जेव्हापासून अनाऊन्स झाली आहे तेव्हापासून अचानक आमच्या वॉर्डचे जे गुंड लोक आहेत ते जागे झालेत. त्यांना अचानक लक्षात आले की आम्ही पण इथे राहतो आणि आम्हाला आधी राजकारणात यायचं नव्हतं, आम्हाला राजकारणात इंटरेस्ट नव्हता, पण अचानक दुसऱ्यांसाठी म्हणजे घरात जर महिला उमेदवारी होती आणि त्यांचं एवढी इच्छा होती, तळमळ होती लोकांसाठी काम करायची, तर त्यांनी घरात उमेदवारी घ्यायला पाहिजे होती. आणि तुम्हाला मी आधी पण सांगितलं की एवढं दहशतीचं वातावरण त्यांनी निर्माण करून ठेवलं होतं, ज्याला अर्थात मी घाबरले नाही, आमचा परिवार घाबरला नाही, आम्ही कोणी घाबरतही नाही अशा गोष्टींना. आणि मी बोलतेय सुशीलदादा मोझरबद्दल, जे आमच्या एरियाचे एक मोठे मान्यवर आहेत, सेल्फ डिक्लेअर नेते आहेत, तर त्यांच्याबद्दल मी बोलतेय की मी जेव्हा ही निवडणूक सगळी प्रोसेस सुरू झाली, मी त्यांनाही भेटले होते आणि तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की आम्हाला ह्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट नाहीये आणि म्हणून आम्ही आमचं आमचं काम त्यांचं मार्गदर्शनाने, जसं मी सांगितलं की मी सगळे जे मोठे आहेत किंवा इथले जे जुनी माणसं आहेत त्यांच्या मार्गदर्शनाने एकत्र घेऊन काम करायची इच्छा ठेवते आणि त्याच निमित्ताने मी त्यांच्याशीही बोलले होते. पण अचानक त्यांचा इंटरेस्ट कसा जागा झाला, अचानक त्यांची जी तळमळ आहे ह्या वॉर्डच्या मध्ये काम करायची ती कशी जागी झाली हे काय मला कळालं नाही, आम्हाला कोणालाही. आणि ते होत असताना पण त्यांचे हे ओव्हरऑल असताना त्यांची जी प्रगती आहे दुबईमधली, जी एवढं वर्ष त्यांनी खूप काम केलंय, त्यांनी मोठं नाव मिळालंय, यश मिळालं आहे, तर त्याचं आम्हाला सगळ्यांना सातारकरांना छान वाटतं. पण मला असं वाटतं की थोडेसे डिटेल त्यांनी आम्हाला पण शेअर करावे, कारण की ते सगळीकडे सांगतायत. खरं त्यांचा उमेदवार नसताना आणि त्यांनी ज्या उमेदवारांना सपोर्ट केलंय ते उमेदवार त्यांना पर्सनली माहीत सुद्धा नसतील, पण तरीही ते म्हणतायत की ते मुलांना, युवक युवतींना काम देणार आहेत. तर मला असं वाटतं की सुशीलदादांनी त्यांच्या दुबईमध्ये कुठले कुठले मोठ्या कंपनी रजिस्टर्ड आहेत किंवा समजा ते ट्रेडिंग करत असतील तर ते ट्रेडिंग लायसन्स जर असेल किंवा त्यांचं जे बिझनेस लायसन्स असेल दुबईमध्ये, किंवा अगदी नसेल तर त्यांनी मोठं जे एम्पायर तिथे उभं केलंय, मोठं घर बांधलंय, तर त्याचे काही लिगल डॉक्युमेंट्स असतील, त्यांचा एमिरेटचा ID असेल समजा, त्यांचा तेही नसेल समजा गोल्डन व्हिसा त्यांचा असेल किंवा त्यांचा ड्रायव्हिंग लायसन्स असेल, त्यांनी तिथे जे गाड्या घेतल्यात किंवा इथेही त्या देशासाठी ते 10, 5-10 जे काळ्या गाड्या थार फिरवत असतात त्या गाड्यांचा परचेस डॉक्युमेंट जर असेल की नक्की ह्या भाड्यांच्या गाड्या आहेत, भाड्याचे जसे गुंडे आहेत तसेच भाड्यांचे गाडे जर असतील तर ते त्यांच्या नावावर असतील तर ते जरा डॉक्युमेंट सादर करावे. जनतेला उल्लू बनवणं किंवा ते असं हे समजतात की जनतेला आता काही कळत नाही, तर हे सगळं दिसतंय, कळतंय की जर तुम्हाला राजकारणात इंटरेस्ट नाही, जर तुम्हाला सत्तेत इंटरेस्ट नाही, तर तुम्ही हेच एका सीटच्या मागे लागलाय आणि तुमची जी भाषा तुम्ही दहशत वापरताय की तुम्ही जी टीम बनवली आहे, म्हणजे तुमचे जे उमेदवार आहेत मयूर कांबळे आणि जाधवताई ज्या त्या आजी आहेत, तर तुम्ही म्हणताय की मयूर कांबळे पडला तरी चालेल पण ही बाई निवडून नाही आली पाहिजे. तर मला असं वाटतं की तुमचं पुरुष हे इगो जो आहे तो त्याच्यात दुखावला कुठेतरी गेलाय की ह्या एरियामध्ये चांगलं कोणतरी काम करून दाखवेल आणि तुमची किंमत कुठेतरी कमी होईल, तुमची इनसिक्युरिटी कुठेतरी कमी होईल, हे सगळं ह्या माध्यमातून दिसतंय. पण दादा, जसं मी म्हटलं की आमचा आदर आहे तुमच्यासाठी, तुम्ही जे काही एवढे वर्ष काम केलेलं आहे, आधी काय काय प्रकरणं केली ते जाऊ दे, त्याच्यातून तुम्ही बाहेर पडला, पण तुम्ही दुबईमध्ये छान मोठं तुमचं उभं केलेलं आहे. पण जे काय आहे आता मुलांना नोकरी देत असताना बिचारे आमच्याकडे पण भरपूर मुलं आहेत, तर त्यांनाही आम्ही तुमच्याकडे पाठवू, तुमचे जे मोठ्या मोठ्या कंपनी त्यात नोकरी लावूयात किंवा तुमचं जे बिझनेस ट्रेडिंगचं आहे त्यात आपण त्यांना काहीतरी ट्रेनिंग तुम्ही जर देऊ शकला ह्या माध्यमातून तर नक्की तुम्ही हे करा. तुमचे काही बँक अकाउंट स्टेटमेंट आहे, कारण की तुम्ही एवढे म्हणजे तुमची तळमळ मला दिसतीये, मलाही छान वाटतंय की तुम्हाला या वॉर्डसाठी खूप सारं काहीतरी करायचं आहे, तर असं काहीतरी असेल तर तुम्हाला फंडिंग खूप मोठं असेल तर तुम्ही ते सगळं लिगल आणि व्हाईट मध्ये मनीच असेल तर अगदी डिटेल बँक अकाउंट नाही पण एखादं बँक अकाउंट जरी तुम्ही सादर केलं की बाबा भरपूर फंड्स आपल्याकडे आहे आणि तुम्ही या एरियाचं सोनं करू शकता, तर लोकांनाही तुमच्यावर चांगला विश्वास बसेल. आणि आम्ही, मला असं वाटतं की पुढे जाऊन मी पण तुम्हाला मदत करेन, सहकार्य करेन, कारण की मी तर इलेक्शनमध्ये जनतेचं चांगलं काम करण्यासाठीच, माझ्या वॉर्डसाठी चांगलं काम, आणि ते कोणाच्याही माध्यमातून होत असेल तर मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. आणि दुसरा असा पण भाग आहे त्याच्यामध्ये की तुम्ही जे नोकरीचं बोललात ते जसं मी सांगितलं की तुम्ही जरा तुमचे रजिस्टर कंपन्या दाखवा, बाकीचे डिटेल्स सांगा, म्हणजे जनतेचा आणि आमचा सगळ्यांचा तुमच्यावर अजून जास्त विश्वास बसेल. तुमची प्रगती बघून खरंच आम्हाला छान वाटतंय.